मी रामतनु सेवक baban patil. आमच्या तुर्भे गावची महातपस्विनी रामतनु माता आदरणीय कैलासवासी दिबा पाटील साहेब. आज मी एक महान व्यक्तिमत्वाची ओळख करून देणार आहे. एक महान योद्धा, एक महान अस्त्र, एक महान कार्यसम्राट, ज्याची नवी मुंबई ओळख मुंबईमध्ये एक माणुसकी राष्ट्रीय एक माणूस म्हणून माणुसकी जपणारा म्हणून याची ओळख आहे, असे नेरूळ गाव नवी मुंबईचे सुपुत्र आदरणीय नामदेव रामा भगत व आदरणीय सौभाग्यवती इंदुमती नामदेव भगत या दोन दाम्पत्यांची ओळख करण्यासाठी आज मी उभा आहे. पहिली गोष्ट म्हणजे त्यांची मी कार्याची ओळख करून देतो. आदरणीय नामदेव भगत साहेब सर्वप्रथम सिडकोचे संचालक होते आणि या सिंचूच्या सिंचूच्या सरकार संचालक कार्यामध्ये त्यांनी अतिमहत्त्वाची जी कामं करून दिली आहेत त्याची मी तुम्हाला ओळख करून देतो. पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी या भूमीचे सुपुत्रांची सन्मान व्हावा म्हणून आगरी कोळी भवन सिडकोवरून पास करून ते स्थापन करून घेतले. आगरी कोळी भवन कमीत कमी लग्न इत्यादी कार्यासाठी कमीत कमी खर्च यावा म्हणून त्या भूमीची त्यांनी वास्तूची स्थापना केली. दुसरी गोष्टमध्ये भूमिपुत्र भवन या भूमी नवी मुंबईमध्ये भूल भूमिपुत्रांची ओळख व्हावी म्हणून भूमिपुत्र भवन त्यांनी स्थापन केले. तिसरी गोष्ट म्हणजे गरजेपोटी घरं नियमित करण्यासाठी त्यांनी सिडकोचा ठराव पास केला. जवळजवळ पंचवीसशे तीस वर्षापासून गरजेपोटीचा हा प्रश्न अजूनपर्यंत रेंगाळत आहे आणि हा सुटवण्यासाठी त्यांनी एक सिडकोमध्ये ठराव पास केला संचालक असताना, गरजेपोटी घरं जी प्रकल्पाने बांधल्यात ती बिनशर्त पाठ कर नियमित करावी. दुःखाची गोष्ट म्हणजे तो सरकारने पास केला नाही, पण यांनी भरपूर प्रयत्न केले गरजेपोटी. आज जर तो पास झाला असता गरजेपोटी तर आज ही समस्या राहिली नसती. कायमस्वरूपी या आमच्या भूमिपुत्रांची घरं कायमस्वरूपी पास झाली असती आणि मोठा ऐतिहासिक कार्य झाला असता. त्यांनी ठराव पास केला आणि ते तळमळत होते त्यासाठी गरजेपोटी घरं नियमित झाली पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे पोलिसांसाठी पाच टक्के जागा राखली पाहिजे सिडकोच्या घरामध्ये, अशी त्यांनी एक ठराव पास केला होता आणि तो कार्यरत झाला. अशा तऱ्हेने या संचालक जे त्यांच्याकडे भार असताना त्यांनी अति महत्त्वाचे प्रश्न हँडल करण्याचा प्रयत्न केले. दुसरी गोष्ट म्हणजे ते विरोधी नवी मुंबई महानगरपालिकेचे विरो विरोधी पक्षनेते होते आणि या काळात त्यांनी अनेक सत्ताधाऱ्यांनी जे अन्यायाने प्रश्न चालू केले होते नवी मुंबईचे, त्यांना त्यांनी वाचा फोडली, अनेक नवीन प्रश्नांना वाचा फोडली, वेळोवेळी त्यांनी विरोध करून एक खरोखर विरोधी नाता म्हणून त्यांनी ती महानगरपालिका गाजवली. लोकांच्यासाठी काही विरोध करायला पाहिजे तिथे त्यांनी केला, सभागृहामध्ये जे विरोध करायला पाहिजे होते त्याने केला. अशा तऱ्हेने विरोधी पक्षनेता म्हणून त्यांची भूमिका फार मौल्यवान होती. त्याच्यानंतर ते ठाणे जिल्हा नियोजन कमिटीचे सदस्य होते आणि वेळोवेळी ते सदस्य म्हणून ते याच्यामध्ये जातात. त्याच्यामध्ये मी पण दोन तीन वेळा त्यांच्याबरोबर होतो.
या नवी मुंबई भूमीचे अनेक प्रश्न त्यांनी त्या कमिटीमध्ये मांडल्यात, जिल्हा कमिटीमध्ये, आणि ते सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न करीत होते. आणि कुठल्याही ते जेव्हा मिटिंग असेल तेव्हा ते गैरहजर राहत नाही, आवाज देतो हजर राहतात. तसेच त्यांनी N R B education social and cultural trust स्थापन केली. नेरूळमध्ये त्यांनी ही संस्था स्थापन केली, शालेची संस्था स्थापन केली आणि सिडकोकडून एक प्लॉट त्यांनी मंजूर करून घेतला आणि तो प्लॉट बांधून एक मोठी अद्ययावत अशी इमारत त्यांनी बांधली नेरूळमध्ये, शालेची इमारत. त्याच्यामध्ये कमीत कमी डोनेशन देऊन गरिबाला कसं शिक्षण घेता येईल हे त्यांनी बघितलं आहे. त्यांनी एक ते पहिली मराठी माध्यम, पहिली ते पदवीपर्यंत इंग्रजी माध्यम, तसेच C B S C board याचीही स्थापन त्यांनी केली. अशा तऱ्हेने कसे काय दर्जेदार विद्यार्थी निर्माण होईल आणि समाजाची सेवा करील या त्यांनी शाळेच्या दृष्टिकोनातून बघितलं आणि एक शाळा असावी म्हणून ते तळमळ तोडले, म्हणून त्यांनी ती शाळा स्थापन केली, शाळा बांधली आणि ती आज शाळा जोरात चालू आहे. नामांकित शाळा म्हणून आज त्याचं नाव आहे. तसेच त्यांनी एक पतसंस्था स्थापन केली, कारण त्यांना माहीत आहे का बारीक सारीक जे धंदेवाले आहेत त्यांना कोणी लोन देत नाही, म्हणून पतसंस्था स्थापन करून बारीक सारीक जे धंदेवाले आहेत, जे कमजोर लोक आहेत त्यांना त्यांनी कर्ज देण्याचा प्रयत्न करून त्यांचे धंदे वाढवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तसेच अति त्यांची महत्त्वाची कामगिरी म्हणजे अखिल आगरी कोळी समाज प्रबोधिनी म्हणून त्यांनी स्थापन केली आणि जवळजवळ सोळा वर्षे त्याचं काम चालू आहे. या प्रबोधिनीतर्फे आठ दिवस मोठी यात्रा भरते आणि या या यात्रामध्ये हजारो लोकांना रोजगार मिळतो. जे नाच गाण्यामध्ये ते ज्यांना शोक शौक आहे त्याच्यामध्ये ते कार्यरत आहेत त्यांच्यासाठी एक मोठा द्वार खोलून त्यांनी दिला. अनेक नवीन नवीन कलाकार त्यांनी निर्माण केले आणि त्याच्यामध्ये चान्स त्यांना मिळाला. बारीक सारीक जे कलाकार होते त्यांना कुठेही चान्स मिळत नाही, अशामध्ये त्यांनी त्यांना तिथं नाचा गाण्याचा चान्स दिला आणि आठ दिवस या भूमीची त्यांनी करमणूक केली. तसेच हजारो लोकांना या प्रबोधिनीमध्ये त्यांनी रोजगार मिळवून दिले. तसेच त्यांनी आपले आदरणीय लोकमान्य टिळक यांच्या कार्याचा अभ्यास करून त्यांनी गणेशोत्सव मंडळ स्थापन केलं आणि या गणेशोत्सव मंडळामध्ये त्याचा असा उद्देश होता कसला आजूबाजूचे लोक एकत्र येऊन एक संघटना निर्माण होऊन लोक जागृत होतील. लोक जागृतीसाठी त्यांनी गणेश उत्सव मंडळ स्थापन केला आणि तो कार्यरत राहिला. तर या गणेश उत्सवाला अनेक पुरस्कार त्यांचे त्यांच्या याला मिळाले, अनेक पुरस्कार मिळाले. तसेच महानगरपालिका अनेक पुरस्कार देऊन त्यांना सन्मान केला त्यांच्या गणेशोत्सव मंडळ. अशा तऱ्हेने एक आदर्श गणेशोत्सव मंडळ त्यांनी चालू केलं.
तसेच एक मित्रमंडळ असावा या नवी मुंबईमध्ये, प्रत्येक गावागावामध्ये एक मित्रमंडळ असावा. उद्देश असा आहे का सगळ्यांनी एकत्र येऊन एकामेकाच्या सुखामध्ये भाग घ्यावा. तसं त्यांनी एकात्मता मित्रमंडळ म्हणून नेरूळमध्ये स्थापन केला आणि आज तो फार कार्यरत आहे. त्याच्यानंतर रिक्षा चालक मालक संघाचं त्यांनी स्थापन केली. नेरूळमध्ये जे आजूबाजूचे रिक्षा चालक होते, जे असंघटितपणे होते, जे मालक होते, यांचे सगळे प्रश्न हँडल करून, रिक्षावाल्यांचे प्रश्न हँडल करून त्यांना व्यवस्थित वेलो वेगवेगळ्या ठिकाणी जागा देऊन ही त्यांची युनियन त्यांनी स्थापन करून त्यांचे प्रश्न त्यांनी सोडवायचे लावले. रिक्षा संघटनेमध्ये त्यांचं मोलाचं कार्य आहे. तसेच लघु व्यापारी, लहान लहान व्यापारी लोक, फेरीवाले यांना त्यांनी संघटित केले, त्यांच्या युनियन स्थापन करून त्यांचे प्रश्न मांडले, त्यांना जागा मिळवण्यासाठी प्रयत्न केला, त्यांना एक आधार दिला, त्यांना रोजगार दिलं आणि त्यांना पोट भरतं ते साधन आदरणीय नामदेव भगत दिला. तसेच नवी मुंबईमध्ये ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ महिला, अपंग, आजारी व्यक्तिमत्व असे जे लोक आहेत ते खंडोबा इथं जाऊ शकत नाही दर्शनाला आणि खंडोबा फार उंचावर आहे. तसेच एकविरा आध्यात्मिक देवता आहे आमच्या नवी मुंबईची, तिथं पण काही या सिनियर सिटीजन जाऊ शकत नाही. तसेच तुळजाभवानी असे अनेक ठिकाणी जे सिनियर लोक आणि जाऊ शकत नाही, त्यांच्यासाठी नवी मुंबईमध्ये त्यांनी एक मोठं देवस्थान स्थापन केलं आहे, जेणेकरून जे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना तिथं जाऊन ते दर् खंडोबाचे दर्शन घेऊ शकतात, एकविराचं दर्शन घेऊ शकतात. त्यांचा मूल उद्देश असा होता का एखादा मनुष्य वयस्कर झालं त्याला घरातून बाहेर पडता येत नाही, जेणेकरून त्याला रिक्षा घेऊन तो कमीत कमी दर्शन तर घेऊ शकतो. अशा तऱ्हेने यांची सोय व्हावी म्हणून आणि लांब जाण्यापेक्षा ज्याला शक्य नाही अशांसाठी यांनी नवी मुंबईमध्ये ते मोठं देवस्थान स्थापन केलं आहे. त्याच्यानंतर कोरोना काळात त्यांचे फार कौतुकास्पद आहे. अनेक अनेक ठिकाणावरून त्यांनी औषधे आणली, स्वतः विकत आणून लोकांना इथं फुकट वाटली कोरोना काळात. त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या शाळेमध्ये एक केंद्र स्थापन झाला होता, औषध बा औषध घ्यायचा, औषध घ्यायचा, औषध घ्यायचा. आधार अनेक लोकांनी त्याचा आधार वाटला आणि त्याचा उपयोग करून घेतला. फार मोलाचे काम कार्य त्यांनी कोरोना काळात केले. तसेच त्यांनी दोन व्यायामशाळा बांधल्या. त्यांना माहीत का तरुणांना व्यायामशाळा पाहिजे, त्यांची तब्येत होण्यासाठी, त्यांना पुढं त्यांचं भवितव्य घडवण्यासाठी, त्यांचं शरीर स्वस्थ राहण्यासाठी व्यायामशाळेची गरज आहे. म्हणून त्यांनी नेरूळ सेक्टर अकरा, सेक्टर पन्नास हे दोन मोठ्या धर्मस्था धर्म व्यायामशाळा बांधल्या. जनकल्याण मित्रमंडळाची त्यांनी स्थापना केली आणि त्या मित्रमंडळातर्फे त्यांनी धर्मशाळा बांधली, सॉरी त्यांनी व्यायामशाळा बांधली. तसेच प्रकल्पग्रस्त आंदोलन या नवी भूमीला एक आदर्श भूमिपत्र म्हणून या भगत साहेबांची ओळख आहे. प्रकल्पग्रस्त आंदोलनामध्ये आंदोलन कुठं चालू आहे, काय चालू आहे, त्यांचं फार लक्ष होतं त्याच्यावर. ती पाहिजे ती मदत करत असत. बहुतेक त्यांनी अटेंड केलेले आहेत.
आणि प्रकल्पग्रस्त कसं त्यांच्या आंदोलनामध्ये गरजेपोटी घरं त्यांची कशी नियमित होतील, आदरणीय दिबा पाटलांचे नाम कसे लागेल, या सगळ्या आंदोलनामध्ये त्यांचं लक्ष होतं. आमच्यासारख्या सामान्य माणसाला त्यांनी प्रोत्साहन दिलं आहे. बाबा जा baban patil, तू जा तिकडं, असं असं कर, तसं कर, तसं कर, मला बोलवून ते सांगत होते. आणि फार या दोन्ही आंदोलनात त्यांनी प्रकल्पग्रस्तांच्या पर गरजेपोटी घरी नियमित करा आणि दिबा पाटलाचे विमानतळ या दोन्ही आंदोलनामध्ये त्यांनी भाग घेतले. आणि पुढे भविष्य भविष्यकालात या दोन्ही आंदोलनामध्ये ते सक्रिय राहतील. तसेच या नवी मुंबईमध्ये प्रकल्पग्रस्तांचे जे आंदोलन चालू आहे, या आंदोलनामध्ये रामतनु सेवक संघटना अग्रेसर आहे. या प्रकल्पाचे जे दुश्मन आहेत, जे प्रकल्पाचे जे मारेकरी आहेत, ते प्रकल्पांची दिशाभूल करणार आहेत, प्रकल्पग्रस्तांना फसवणारे आहेत, असे जे लोकांवर महाराज समोरासमोर करत असेल ती रामतनु सेवक संघटना. चेक करा, कोणाला बोलायची हिंमत नाही, जिकडे तिकडे जाऊन दाखवतो, कोणी आकाशात बोट दाखवतोय, कोणी जमिनीत बोट दाखवतोय, पण खरोखर मारेकऱ्यांकडे दाखवत नाही. आणि हे कार्य फक्त रामतनु सेवक संघटनेने केलं. आणि या रामतनु सेवक संघटनेचे आदरणीय नामदेव भगत हे मार्गदर्शक आहेत, हे विसरू नका. वेळोवेळी आम्ही त्याच्याकडे जातो, ते आम्हाला मार्गदर्शन करतात, असं करा तसं करा. अशा या कर्तव्य दक्ष संघटनेचे मार्गदर्शक रामदेव भगत साहेब आहेत. तसेच नामदेव भगवान सा भगत साहेबांच्या जीवनातील काही वैशिष्ट्य तुम्हाला, ठळक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट, त्यांनी राखेतून सिंहासन निर्माण केलं, ते तुम्हाला स्पष्टीकरण करतो. पहिली गोष्टमध्ये एक सामान्य व्यक्ती होती, मासे पकडायला जायचं, मासे विकायला जायचं, शेतावर जायचं, वडिलांना मदत करायची, साफसफाई करायची, शेती करायची. असं लहानपणी अति कष्ट त्यांनी केलेलं आहे आणि या कष्टातून आज ते मोठे उद्योजक बनले. एकदम गरीब मनुष्य मासे विकायला जायचं. आमच्या बी एस एफ कंपनीमध्ये ते कामाला होते गार्डनमध्ये. हाल लहानपणी फार हाल कष्ट केले त्यांनी आणि ते कष्ट अजून ते विसरले नाही आणि त्या कष्टातून ते वरती आल्यात. राखेतून त्यांनी सिंहासन निर्माण केलं. दुसरी गोष्ट म्हणजे एक सामान्य व्यक्तिमत्व, एक मच्छीमार ते आज मोठा प्रतिष्ठित व्यक्ती निर्माण झाले. ते साधा मच्छीमार होते, आज एक नवी मुंबईमध्ये एक नंबरचे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत ते. चार वेळा त्यांनी नगरपद भूषवलं आहे महानगरपालिकेची. सहा वर्ष त्यांनी सिडकोचे संचालक पद भूषवलं आहे आणि सर्व कालात त्यांची मोलाची कार्य हे आहे आणि अत्यंत माणुसकीला धरून ते काम करतात. त्यांनी स्वतःचा समाजाचा उद्धार केला आणि इतर समाजाचा त्यांनी उद्धार केला. त्यांना माहीत आहे का नवी मुंबई आता सर्व धर्मियांची झालेली आहे, पहिल्यासारखं राहिले नाही. आपला जसा उद्धार करायचा, इतर लोकांना ते मदत करतात. जसं समाजाला आपल्यात मदत करत नाही ना, इतर लोकांना त्यांनी सामावून घेतल्यात. आणि नगरसेवक म्हणणं म्हणजे सगळं वार्डामध्ये सगळ्यांना समान हक्क द्यायला पाहिजे, त्याप्रमाणे ते कार्य करतात.
स्वतः समाजाबरोबर त्यांनी इतर समाजाचा उद्धार केला. सर्व समाजाला घेऊन ते चालतात. या सर्व परिस्थितीत परिस्थितीत त्यांनी कधीही दिखावा निर्माण केला नाही, कधी परिस्थितीच्या मागं लागलं नाही. निमूटपणे चूकपणे त्यांनी सर्व काम केलेले आहे. आमच्या सारख्याला वाटलं त्याची काहीतरी प्रसिद्ध होईल, लोकांना त्याचा परिचय व्हावा म्हणून हा व्हिडिओ उद्देश करण्याचा उद्देश आहे. काहीतरी परिचय व्हायला पाहिजे, नाही तर कार्य करून ते फुकट गेलं. आणि माझ्या परीने, माझ्या बुद्धी कवतेप्रमाणे मी त्यांचा चरित्र सांगण्याचा प्रयत्न केला. मी एक सामान्य मनुष्य आहे. वास्तविक यांचा चरित्र सांगायला इथं शेष नाग यायला पाहिजे होता, तो करील. मी माझ्यासारखा मनुष्य करू शकत नाही, माझी तेवढी बुद्धी कमी आहे. तरी मी दुधाची ताक तहान ताकावर भागवण्यासाठी मी थोडीफार यांचे कार्य सांगितले. त्यांचे कार्य फार मोठे आहे, माझ्यासारखा मनुष्य करू शकत नाही. अशा तऱ्हेने या महाभारतातील अत्यंत प्र प्रभावशाली शस अत्यंत प्रभावी असा हा एक शस्त्र आहे. नामदेव भगत म्हणजे मी एक शस्त्र समजतो त्यांना. आणि त्याचा ते आपण सर्वांनी अभ्यास करायला पाहिजे, त्यांचा स्टडी करायला पाहिजे. खरोखर ही व्यक्तिमत्व लहानातून मोठे होऊन कशी काय समाजाचे कार्याला लागली, स्वतःबरोबर जगाचा त्यांनी उद्धार केला, असे त्यांचे चरित्र आहे. मी माझ्या परीने सांगायचा प्रयत्न केला. याच्यामध्ये काही दोष दशे असल्यास मी माफ करतो, कारण माझी त्यांचं चरित्र गाणे माझी शक्ती नाही, कारण माझी शक्ती फार कमी आहे. अशा तऱ्हेने मी समाजाच्या माहितीसाठी मी सांगण्याचा प्रयत्न केला. जय रामतनु. हे आगरी कोली भवन.